काठीन गोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन गोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की. वरल्या आळीचा जालंधर त्याची आस्तोरी सुंदर, आली भाकर घेऊन आली भाकर घेऊन. अरे तुमच्या संग मला येऊ द्या, तुमच्या संग मला येऊ द्या की र काठीन गोंगड घेऊ द्या की. अरे बाबूराव उभा इकडं काय भानगड आहे गाड्या, जातो त्याच्याकडे बरं का.
हायला ट्रॅक्टरवाला येऊ राहिलाय, रानात खत फोकायचं आहे, पण लेबर काय येईना अजून. लेबर येईना आणि ट्रॅक्टरवाला येईना. हायला डोक्याला ताण झालाय. हं? आज एवढे पाच सहा ट्रॅक्टर खत आहे, म्हणलं वावरात टाकून द्या, कोबी लावायची.
बाबूराव राम राम.
काय रे भास्कर?
बरं आहे ना?
हां बरं बरं.
काय लय चिंता तूर वाटू राहिला, काही टेन्शन नाही ना?
नाही चिंतात काही नाही रे. अरे काय झालं आता, एक खत आहे ना, एक खत टाकायचं आहे, ट्रॅक्टरवाला येऊ राहिलाय आणि पाच जण लेबर सांगेल, पण ट्रॅक्टरवाला येईना आणि लेबर येईना बघ.
हां हां बरं मग हां. अरे चांगलं वाळेल खत दिसतं,
अरे मग म्हणूनच वावरात टाकायचे, कोबी लावायची.
वावरात टाकायचं आणि घ्यायचं फेकटून येडा वाकडं, त्याला काय लेबरची गरज आहे?
अरे मग ट्रॅक्टरच्या न्यायचीच वाट पाहू राहिले ना भाऊ.
ट्रॅक्टरने थोडे थोडे गंज टाकायचे आणि द्यायचं लातळून.
हा नाही देऊ लातळून देऊ, पण आता ट्रॅक्टर यायला पाहिजे ना भरायला.
हा ट्रॅक्टर आलं ना लेबरची काही वाट पाहू नको, लेबरची काहीच गरज नाही याला.
बरं बरं कुठं बरं कुठे चाललाय तू?
चाललं जरा काम होतं शिन्नारला.
हा का, पाय पाय चाललाय?
हा नाही नाही गाडी आहे ना जोडीदाराची, शिरप्या वाट पाहू राहिला ना.
हा का? अरे तू आहेस बा, कोणाय संग आहेस बा, आहे ना जोडीदार
अरे मग एका तिकिटात दोन खेळ होत्या ना, दोन गाड्या काला वापरायच्या?
तो भारी काम आहे अडचण.
तुला किती वेळ शिन्नारला घेऊन गेलो मी, एकट्याने जायचंच नाही.
नाही बरोबर आहे बरोबर. नाही तू न्याय व्हायलाच आहे तुझ्यावर.
हा येऊ का मग?
हा हा ये.
हा ठीक.
आईला याला काही काम राहत नाही, कोणी फोन केला का निघाला फक्त बस. गरीब काही पाहतो का नाही काय माहिती. हां आयला ट्रॅक्टरवाला का येतो, लेबर का येतं काय माहिती. हां पाण्या पावसाचं शेणखत वाहून घेतलं असतं म्हणलं. एक तर कोबीचं रोप येऊ राहिले, कोबी लावायची रानामध्ये. बरं चला तर एक त्यांना ट्रॅक्टरवाल्याला फोन करून पाहतो. हॅलो बाजीराव, अरे ये ना, पाऊस फुटलाय, लवकर ये ट्रॅक्टर घेऊन. काय चार पाच त्या ट्रिपा होतील तवाला, काय होणार आहे मग? तेवढं देऊ वाहून परत मला लगेच. मला उद्या कोबी लावायची रानामध्ये, रान तयार करायचं लगेच, माहिती आहे का, रातोरात. हा लवकर ये बरं. किती टाईम लागणार? अरे हा एक तास. बरं ये मग एक तास, मी येणच बरं का. हा चालेल चालेल. बरं एक तासाने येणार आहे तो, बघू आता. घेतो खत हो, आणि कोबीचं रोप येणार आता, कोबी लावून देतो. चला आता.
आर्य गणूचा गोंद्या सोडून धंदा रिकामा गावात फिरतोय रे, आईकडे रुपया मागतोय रे. शाळेत जातो तमाखू खातो.
गुरुजीला म्हणतो घ्या त्या का थोडी, गुरुजीला म्हणतो घ्या त्या का थोडी, खातोय चडी मारितो उडी, रिकामा गावात फिरतोय रे, आईकडे रुपया मागतोय रे. काय ग शांता, काय झालं?
अहो ते गाणे बंद करा आता. काय हा गाणे म्हणायचा टाईम आहे काय? हा कोणता टाईम कसा आहे कळतं का तुम्हाला? हा
अरे तुला दुःख झालं, मला उलट आनंद झाला. आनंद
हा तुम्हाला आनंद होईल तर काय खायचं काय आता? हा तुमच्या आईबापांनी घराबाहेर काढून दिलं.
हा ते बरोबर आहे, पोटात.
हा आता काय करायचं? आता कुठंतरी काम शोधा का गाणे काय म्हणत बसले?
मग किती काही म्हण, सख्य आईबाप ते सख्यच आईबाप.
मग हा
हा ना?
बाई, पण तुमचे सख्खे आईबाप असते तर त्यांनी असं सुना मुलाला घराबाहेर काढलं असतं का? हा किती हो तुमची ती सावतर आई किती क कज्जक आहे हो.
नाही ग.
हा किती शिंगाणी हो.
हो नाही.
हा
आता तू तरी आत्ता आली बाई, मी लहानपण.
तुम्हाला सांगते, तुम्ही लग्न व्हायला नव्हतं तवर तुम्हाला कशी तरी जीव लावायची, काम करून घ्यायची.
हम्म
पण काय झालं त्यांना दोघा नवरा बायकोला ना आपली अडचण झाली आता, म्हणून त्यांनी घराबाहेर काढलं आपल्याला.
हा ना, हा ना या.
आलं का ध्यानात तुमच्या? हा तिला वाटलं आता हिलाही बी फुकाट भाकर घालायची, यालाही फुकाट भाकर घालायची.
पण का ग आपल्याला आपल्याला जमीन जागा आहे ते भेटू शकते ना.
हा तुम्हाला सांगते, हिस्सा अजिबात सोडायचा नाही.
नाही हिस्सा तर नाही सोडणार.
हा आता आपण कसंही जगू, पण जर तुम्ही हिस्सा सोडला तर पहा मग लगेच जमिनीतला नाव लावून द्यायचे तलाट्याकडे जाऊन.
हम्म नाही आपण करू ते करू.
सावतर पोर असलं म्हणून काय झालं? हा मग बरं चला मग आता कामधंदा काही पाहावं लागेल ना.
हा चल ना आता पोटा पाण्याचं पाहू.
हं? पण आता चला म्हणजे नेमकं चालले पुढं पण.
जायचंय कुठं असा विषय पाहू ना एखाद्या का जर असलं कामधाम कुठं तर भेटलं तर भेटलं.
हं? हा एखाद्या शेतकऱ्याच्या इकडं जरी भेटलं ना तिडंच मी वाटलं तर वावरातलंही करील आणि घरातलंही करील. हा हा ना चला मग.
हा चालेल चल. नाही तर मग एखाद्या शेतकऱ्याला म्हणा आम्हाला खोली असेल तर दे राहू, त्याच्या तिडच राहू कामधाम करून.
हा सालानी राहू तिडं आपण वाटलं तर.
चालेल ना मग काय
हा कारण राहण्याची सोय नाही ना हो आपली.
नाही ना.
मग म्हणजे राहायची सोय होईल आणि खायची सोय होईल.
हा या इकडे एक शेतकरी उभा दिसतोय, पाहायचं का विचारू?
तो सफेद कपड्यांवाला का?
हा तो शेतकरीच दिसतोय.
हा कोणीतरी हाय बाय माणूस. चला बरं.
ते काय तिकडे उखाडा बिखाडा आहे तिकडे पाहू विचारू.
हा हा
आयला एक तासात येतो मला ट्रॅक्टरवाला, तर चार तास झाले अजून यायना वाट पाहायला लावून राहिलाय. बरं कसं तू गावात ट्रॅक्टर चालवतोय, मला बाबराव सरपंच म्हणते. बरं तू जर नाही वाट लावेल तर काय आता? आयला काय चार खेपाचं काम होतं, म्हणलं इतक्यात होऊन जाईल.
अ राम राम.
राम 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 राम. का हो?
काय तू इडल्याच का तुम्ही
हा इडले ते बाबराव सरपंच.
बाबूराव?
सरपंच
म्हणजे तुमचाच माळा आहे का?
हा आपले सगळे इडलं. का हो?
हा
मी तुम्हाला काय ओळखले, तुम्ही कुठले?
आम्ही लांबचे शिंद.
लांबचे कुठले?
हे शिंद पळस आहे मग जवळ आहे शिंद पळस, किती वीस किलोमीटर शिंद पळस आहे.
हा हा पण हाय बा थोडं लांबच आलं.
हा का?
हम्म.
ये कोणी तुम
ही आमची मंडळी.
मिसेस यांची.
म्हणजे नवरा बायको आहे का?
हम्म.
हा हा
हा, आताच लग्न होईल वाटत आहे काय?
हा सहा महिने झाले.
सहा महिने झाले काय? म्हणूनच गुटगुटी दिसत आहे काय?
हो गुटगुटीतच आम्ही लहानपणी पाहून
म्हणजे लहानपणीपासून
हम्म असेच होतो.
दोघे सारखेच.
हा तब्येतीना तिची आता होती पहिली तिकडे तिच्या आई वडिलांच्या.
कुठली सा तिच्या आईबाप सासुराडी कुठली तावली?
हा निरळ मरळ.
मरळ नेरायचे काय शेणा तालुका?
हा
बरोबर. पण तवाला गाव कोणतं?
माझं शिंदल
शेंदा. हा बरोबर, शेंदा पळस सासुराडी मरळ नेरळ.
मरळ.
बरोबर. पोरगी चांगली केली पण तो.
हा मग होती नशिबात तशी पडली.
हम्म, चांगलं आहे. अंगी पिंडी व्यवस्थित. हा,
अहो तुम्हाला एवढं बारीक पाय नाही लावलं अंगीन पिंडीन.
इकडे काय काम काढलं
अहो इकडं असं काम काढलं आम्ही ना, आमच्या मोठा दुःखाचा डोंगर कोसळला.
हा.
म्हणजे कोणी गेलं काय?
गेलं नाही हो.
मग
अहो तसं नाही, गेलं नाही कोणी.
नाही नाही, तो काय डोंगर का कोसळत माहिती का?
हा हा ते तुमचं बरोबर आहे सर सरपंच.
कोणी गेलं तर बरोबर आहे की नाही? हा हा
पण काय झालं, यांचे ना सावतर आईबाप आहे ना यांचे.
कोणाचे?
माझे.
हा का? हं.
मग आमचं लग्न झालं आता पाच सहा महिने, दोन तीन महिने चांगले राहिले ते, पण आता लागले धुसफूस धुसफूस कराय ना.
हा हा
मग आम्हाला डायरेक्ट घराबाहेरच काढलं त्यांनी. मग आता आम्ही जगायचं कसं? मग आम्ही आलो इकडं कामाच्या शोधामध्ये. हा तर तुमचं काय असेल ना शेतीवाडीचं काम, आम्ही दोघंही करू का हो?
असं
हम्म करू करू.
हा
क- करशाल का दोघं पण?
हा
हा आता तुम्ही गावचे सरपंच म्हणले हो, तुमचं असेलच.
अहो तुम्हाला काय सांगा, मा काही इतके माणसं कामं करते आहे तर काही माप नाही.
हा हा हा
हा, तर तुम्हाला सांगतो मा काही अजूनही माणसं आले जोडपे तरी मी ठेवून घेईल.
हा का?
हा, मला लागतच राहते.
चालेल मग करू आपण यांच्या.
मग आम्हालाच घ्या ना ठेवून.
आणि तुमच्यासारखे जर आले आले ना आता तर मा मत तुम्हाला मी जाऊनच देणार नाही शेवटपर्यंत.
हा अहो लय देवासारखे भेटले हो तुम्ही, बरं
हा,
चालेल
झालं.
मला असे जोडपं लागत, नाव नवटर लागत, नवटर.
चालेल ना सरपंच. मग ये जो म्हातारे का
नाही नाही, नवटरच आहे तुम्ही,
काय
ते म्हणत
नवतर नाही जोडपे लागत करायला कामधंदा.
काय करायला? हा
असं कामधंदा म्हणा ना.
कामधंदाच जमत भाऊ.
हॅलो मला ये बाबा वांट्याडच दिसत रे.
नाही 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 नाही,
मग दुसरी का चालू नाही.
हा ना मग याच.
दुसरे जायचं का? दुसरे काय बा इतकी सर्व्हिस तुम्हाला कोणी देणार नाही.
अहो आता काय सर्व्हिस काची कामाची म्हणा ना.
मग चांगलं काम देणार. हा, कामाचीच नाही भाऊ.
आम्ही पाहिलं की उलट पालटच बोलत आहे.
हा तुमची शेतीवाडी आहे का?
अहो शेती तुम्ही जर मावाली पाहिली ना, इतकी लांब आहे शेती.
हा काय?
हो किती शेती मग
हा, तुम्हाला शेती पाहिजे का मावाली? या बाबरीचा शेंडा आहे का
हम्म
हा
तिथे होतं तेव्हा त्या चाळीचं ओल ते चाळ दिसली का ती चाळ?
हा हा ती ना. हा हा का?
हा, ते सगळं आपलं बरं का.
यांचं
हा, लय जमीन.
बापरे लय जमीन आहे मग तुम्हाला. हा म्हणून तुम्हाला माणसाची गरजच आहे.
मला माणसाची गरज खरंच.
मग घ्या ना आम्हाला ठेवून.
नंतर मला दहा बारा बाय पण आहे
हा का?
आला काय करा अहो असं टपक्यान कधी बोलणार तुम्ही?
करायला. कामधंदा अहो नाही देखो पाहिजे माग बायच राहत्या कायमच्या.
यायचं माणसं नाही चालती.
हा नाही, मानावरा लय कष्टाळू आहे. आम्ही दोघं काम.
नाही त्याला ठेवू घेतो, त्याला ठेवू घेतो, त्याच्याबद्दल नाही काही.
आणि तुम्हाला सांगू का सरपंच, आमची थोड्या दिवस मजबुरी ना, तवर तुमच्या इकडे एखादा बारीकसा रूम भेटेल का आम्हाला?
हां हां नाही नाही बा, आपण एकत्र राहू, काही प्रॉब्लेम नाही.
काय?
नाही नाही एकच
हा एकत्र तुम्ही मध्ये करायचं स्वयंपाक पाणी, तोपर्यंत आम्ही बसेल राहू बाहेर.
हा
मी एकदा स्वयंपाक पाणी झाला का मग आपण एकत्रच.
स्वयंपाक का बरं?
मग माले घरी कोण नाही करायला, वारली ना.
तुमची बायको? अहो मला आहे ना त्याची नजर चांगली नाही दिसत.
हम्म आहे ना, पण तुला एक माहित आहे का, आपली मजबुरी आहे का नाही?
हा हा हा
थोडे दिवस काढायला लागल बाई.
नाही तर दुसरी का पाहायचं काम.
आता दुसरी का कसं, आता या बाई आत्ताच पाऊस चालू झालाय
हा ना, पाण्या पावसाचे दिवस आले.
का शांता.
हा
आता आहे ना आपण काय करू, चार महिने एवढे पान कळ्याचे यांच्या हाताखाली काढून घेऊ.
हा हा
हा कसा वापरितो आपल्याला, कुठं कुठं काम सांगतो, काय काय कर करायला येतो हे पाहू ना.
असं म्हणताय. हा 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 पगार पाणी किती देतो काय?
हा मग लगेच विचारून घेऊ ना.
हा लगेच विचारून घ्या.
हा सरपंच
हा हा
हा बोला ना,
काय नाही, आम्ही राहू आता, ठरलं आमचं.
ठरलं का तुमचं?
हा हा
बरं बिंदास राहा, काय टेन्शन घेऊ नका. हे बा तुम्हाला पगार पाणी ठरवून देतो, सगळं ठेवून देतो, खाऊन पिऊन राहता ना माग.
हा खाऊन पिऊनच.
हा मग काय,
तुम्ही करशाल ना स्वयंपाक पाणी?
काय अं, म्हणजे स्वयंपाक पण करू का?
हा माझ्या घरातलं करावंच लागेल ना.
हा हा
त्यांची बायको आली ना.
हा असं आहे ना.
मग आम्हाला पगार पाणी द्या ना ठरवून.
हा ठरवून घ्या ना, मला काय म्हणणं नाही, तुम्ही ठरवून घ्या.
हां
बरं तुम्ही घराच्या घरात करशाल ना?
हा हा करील.
काही टायमाला बंब आपल्याला लागलं तर बाहेर करी जाऊ कामधंदा.
काय? हा
हो कामधंदा तर करणारच आम्ही.
मी सांगितलं मग तेच सांगू राहील तुम्हाला.
हा घरातच नाही करायचं, बाहेरही करता येईल.
नाही नाही घरात कसं आहे बाई, अकरा वाजेपर्यंत काम राहतं बरोबर.
हम्म
सकाळी लवकर उठणं, स्वयंपाक पाणी बनवणं, आंघोळीला पाणी देणं, बरं आहे की नाही?
बरं तुमच्या घरात किती जण आहे असे?
कोणी बी एकटाच.
एकटा?
हा.
मग तिघांच्या पोटाला असं काही एवढ्या लवकर उठायचंय का सकाळी पाचला आणि चारला?
नाही सा आपलं शेतकरी धर्म आहे, आपल्याला कसं आहे लवकर उठावं लागतं. कोंबडा आरडला का लगेच उठायचं.
हा नाही बरोबर उठील मी तिला बरं का, काही
हा
नाही आपण एकच शेजारीच राहू बरं.
टेन्शन नाही. हा
मला आहे ना अं, बारीक रूम द्या फक्त.
हा बस.
वाटलं तर जनावरांच्या पडीत राहा दिलं तरी आम्ही राहू का हो?
हम्म चालेल.
हा हा
बरं पाहू ते झोपायचं नंतर पाहू मर्द.
बर हो सगळीच का रे बा आपलं
तुम्हाला लगेच झोपायचं पडलं अडचण
आता कसं आमच्यावर टाईमच आहे ना हो.
नाही. तुम्हाला देतो ना चांगला रूम देतो मस्त पैकी, पण त्याला दरवाजे नाही बरं का.
हा का? तुमचं आहे ना घर मोठं आहे ना?
पण रूमला दरवाजे नाही मावाल्या.
ते मग बिगर
हा
हा मध्ये
दरवाजांचं काय काम,
दरवाजा नाही का?
मध्ये अजिबात दरवाजे नाही.
दरवाजे टाकून द्या तुम्ही.
हा टाकून द्या टाकून द्या.
को कसं काय म्हणजे माणसंही ठेवायचे आणि वरून दरवाजे टाकायचे.
ते कसं आहे रात्रीचे कोणी समजा घुसलं बासक्यान मग काय?
मग कुत्र मांजर
कोणी येणार आपल्या तिघाशिवाय कोण येणार आहे?
हा हा जाऊ द्या, आपण पडदे लावून घेऊ.
आपल्या तिघाशिवाय कोण आहे घरात?
हा चालेल, कागद कोगद लावू चालेल.
हा खिळे ठोकू असे आणि देऊ पडदे पाडून.
हा
नाही नाही भीतीला असे खेळ काय काही टोकू नका.
मग
नाही नाही घराचा नाश करशाल तुम्ही मावाल्या.
नको का? मग उघडच राहून देऊ.
हा मग उघडत राहू द्यायचं आज थोडंच आहे.
वैर आम्ही बरोबर करू आपण डोक्यात.
तुम्ही एकदा गोदडी झोपल्या, मला काय करायचंय?
हा कर.
कोण येणार तिकडे पाहायला?
हो सरपंच, तुम्ही आम्हाला पगार पाणी किती देणार?
हा बोला ना. आता तुम्हाला पगार ठरवायचा आहे ना?
हम्म
बरं हे बघा, बरं तुम्ही सालान राहत्या का महिन्याने राहत्या का रोजानं राहत्या?
कसं राहते शांती?
अं, तसं आपण आहे ना महिन्यानी राहू, एक एक महिना आपल्याला बरं वाटलं तर अजून जास्त दिवस राहू नाही का?
बर
सालानी नका ठरू डायरेक्ट.
नको हा ना,
हां, मी काय म्हणते सरपंच, आम्ही ना आधी दोन एक महिने राहतो, आम्हाला जर तुमचं आवडलं ना काम तर आम्ही अजून सालन साल राहू तुमच्याकडं.
हा बोला. नाही नाही तुम्हाला मावाला आवडणारच आहे. ऐका
हा का? हा हा
पण आम्हाला दोन एक महिने तर पाहून द्या.
मला काय माहिती माहिती तुम्ही सहा महिन्यात सोडून द्या, सहा महिन्याचं.
हा दोन एक
नको लय होत ते.
कारण की महिने दोन महिने तुम्हाला काहीच कळणार नाही ना, मालक कसा आहे काय आहे कसं काम आहे मालकाचं, काय कळणार तुम्हाला, काय अनुभव येणार आहे. मग तुम्हाला सहा एक महिन्याचं घ्या ठरवून.
हो आमची शांत अशी आहे का ती पंधरा काय ही दोनच दिवसात तुमची पारख करी.
नाही नाही ते करू द्या ना, करू द्या करू द्या.
हा.
मला काय, मला अशाच माणसं लागत आहे, पार करणारच लागत आहे. उलट ती बनणार आहे का आपल्याला इकडून जायचं नाही. द्या ना ठेवा.
काय चाललं?
बरं जाऊ द्या, सहा महिन्याचं घ्या ठरवून.
हा सहा महिने ठेवा पार.
बर द्या ना मग ठरून नाही
हा, मग आम्हाला पेमेंट कसं द्याल तेवढं सांगा फक्त.
हा बरं, हा बरं मग तुम्ही सहा महिन्याचं सांगू का तुम्हाला?
हा,
बरं तुला महिन्याचं देतो तुला पंधरा हजार रुपये, म्हणजे पंधरा सखी नव्वद, सहा महिन्याचे नव्वद हजार रुपये तुला, आणि बाईला पंचवीस हजार रुपये महिना.
मला. बर बाईला का बरं वाढवा?
मग आता बाईला काम जास्त येणार आहे.
काय काम पाहिजे
हा मग हे बघा, सकाळी उठायचं, स्वयंपाक पाणी करायचं, धुणं चुनं करायचं, आंघोळी पाणी द्यायचं, अंगणवटी झाडायचे, घराच्या पोचा पिच्या प फरच्या पुसायच्या, बरोबर?
म्हणजे तुम्हाला आंघोळीला पाणी द्यायचं.
हा मग पाणी तापून मग कोण
हां हां
यांना?
हा मग
म्हणजे आता आपण नोकरच आहे बरोबर.
मग तुला पंचवीस काय द्यायचे?
पंचवीस हजार तुला आहे, पंधरा हजार मला.
हा, असं करा सरपंच, आम्ही दोघंही बाहेरच करतो मळ्यातलं मळ्यातलं काम.
काय नाही बाई, मला तर मेन घरात लागत आहे अगोदर.
हा का?
हा नाही दुसरी त्या काय झाल्या होत्या दोन चार, पण त्या काय केल्या वर्ष वर्ष राहिल्या.
दुसरी बाई नाही ठेवेल का तुम्ही? हा
यांना कटाळून निघून गेल मग.
नाही नाही कटाळले नाही, मीच काढून द्यायचो. मला त्याचे ना स्वयंपाकच आवडत नव्हतं.
हा हा म्हणजे तुम्ही
हा कोण नाक शिकरायचं, कोण कुठं हा डोकं खाजवायच्या. एक दोनदा पाहिलं म्हटलं या नकोच, मग काढू काढू दिले बाया.
हा का? म्हणजे तुम्हाला स्वच्छता लागते बा.
मला स्वच्छ टापटीपणा लागतो बाई, भाजी अशी जनके बाज लागती.
हा का? मी किती स्वच्छ आहे हो त्याला सांगा.
हा बाबा
नाही तो याच्यावरच मला कळाले ना, आता ह्याच्यावरच कळत आहे ना.
हा ना, तुम्हाला सांगते, सांगा हो त्यांना.
हा
हो तिला असं हे चालत नाही गोबाड गोबाड.
हा, आमचं घर आहे ना असं ठेवायची ना मी.
मला अशीच बाई लागती
बाई लागत म्हणजे काला असं म्हणा.
स्वयंपाक पाण्याला.
म्हणजे तुम्ही बोला ते काय बाबूराव?
आता पहा बरं का.
ये बा तिला पंचवीस हजार रुपये परवडेल तुला, पण मला नाही परवडत.
नाही पंधरा पाचशे रुपये रोज को कोणी देणार नाही.
यांना अजून पा पाच वाढवा ना, पाच वाढवा ना.
अहो मा गावामध्ये फक्त मीच बाबराव सरपंच आहे ना, दादा माणसाला पाचशे रुपये रोज येतोय. नाही तिकडे आमच्याकडे चालू दोनशे अडीचशे रुपये रोज.
हो सरपंच, पाच वाढवा ना अजून.
बरं बाय, आता तू म्हणते ना, आता तो तोंडा पाहून आहे ना पाच हजार रुपये वाढून देतो नवऱ्याला.
हा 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 का?
हा
तिच्या तोंडाला काही मध आहे का लय?
नाही जा आता कसं आहे ते बाईचा चेहरा पाहून आहे मला आहे ना केव आली बा, जा दे लयच अडचणीतले तुम्ही, मग देतो तुला पाच हजार रुपये वाढून.
किंवा आली बा. हम्म हा ना,
बाई म्हणते तर बाईच्या तोंडा पाहून देतो पाच हजार वाढून.
जाऊ दे मग, परवडन.
अहो मी काय म्हणते इकडे या या बा, तुमचे वीस आणि माई पंचवीस म्हणजे किती?
हा बोल ना बोल. पंचवीस.
चाळीस, पंचेचाळीस हजार.
हम्म
पंचेचाळीस हजार महिना खाऊन पिऊन परवडत ना. हा अजून काय पाहत्या, घ्या का करार करून सहा महिन्याचा.
चाल चाल चाल. हा चालेल.
हं.
हो मी काय म्हणतो सरपंच, आम्हाला करार द्या ना करून मग.
हा बोला. लगेच करा उद्या सकाळी.
हा का, चालेल मग, काय जाऊ.
हा स्टॅम्प घेतो.
हा
हा पाचशेचा स्टॅम्प घेतो, डायरेक्ट त्याच्यावर तुमच्या साहेब या घेऊन सहा महिन्याचा स्टॅम्प लिहून घेतो.
हो चालेल.
चालेल ना?
हा
परत सहा महिने तुम्हाला काम आवडलं परत डायरेक्ट वर्षाचं करून घेऊ.
हा चालेल.
हा हा अहो तुम्ही फक्त पाहत राहता आम्ही का हो?
चालेल ना? हा बरं आता हां हां
हा शेती अशी करू ना, दात कोराय सुद्धा काढी नाही ठेवून.
आम्ही हा एकदम
हा कसे बोलले, मला करणारीच माणसं लागायच्या.
हा करणारेच आम्ही.
हा मला निर्मळच लागायच्या, करणारे लागायच्या.
आम्ही लय निर्मळ आहे दोघं जण.
चालेल चालेल.
मी तर करणाऱ्याचीच वाट पाहत होतो.
पण हो फार
आतापर्यंत लय कष्ट केले का हो? लय करेल या.
हा ना
झिजलो.
हा
बरं झालं. बरं आता मी काय आता मग कामाला बिल का का?
लगेच नका ना, आता आम्ही आलोय आज, उद्या पण बिलगू.
नाही ना, नाही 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 असं नाही, नाही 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 आज नाही आज.
आजच्या दिवस थोडा आराम करतो. हा
अहो आताच दुपार झाली, बारा वाजले, असं काय करते?
हा
मला ना एक खत वाहन लय अर्जंट आहे, कारण उद्या मला ना कोबी लावायची, कोबीचं रोप येऊ राहिले, तर मला आजच्या आज एक खत टाकायचे.
हम्म हा
तुम्ही काय करा आता त्या शेडमध्ये जा, तिथून आपल्या गमीला पावडा आणा, एक खत लगे व्हायला बिल का तुम्ही.
हम्म
मी तोपर्यंत या बायला दुसरं काम दाखवून देतो.
मी एकटा व्हावं असं
अहो होईल तेवढं तर वा.
पाहिजे शांती. तू
आणि मग तोवर मी या बायला दुसरं काम दाखवतो ना.
हा
मग नाही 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 याच तुम्ही ना आता जर आज कटकट करायला लागले ना तर मग आपलं तुम्ही टिपटॉन बसणार नाही.
काला आम्ही दोघं एकत्र काम करू
हा सांगेल तेवढं करा बा. अहो मला पैसा द्यायचा, आज काय करता तुम्ही?
पाहिजे. अहो तुम्हाला पैसा द्यायचा गोष्ट खरी, पण आम्ही एकमेकाला सोडती नाही ना.
हा मग अहो सोडते बाय असं तुम्ही काय काय कोणाच्या कामावर राहिले मग तुम्ही काय प्रत्येक टायमाला बायकोच घेऊन जाणार काय प्रत्येक ठिकाणी?
अहो तसं नाही, कधी या अशा कामाचा अनुभव आला नाही का रे बा.
हा
बरं जाऊ द्या, भरा ते खत.
पण तू
आता काय करते, आपल्या देवाने टाइम दिलाय.
हा ना, ते सरपंच म्हणतो बाईला तिकडं काम लायचं.
हा तुमची आई ती तिचा कसा सापाटा होईना, तिने घराबाहेर काढलं नसतं तर ही हा टाइम काला आला असता.
हा ना, हा टाइम असा आला ना.
मग
हो सरपंच, बरं आता एक सांगा, पाटी पावडं कुठे?
हा बोला. मी काय आता आता बाई असंच आहे तेव्हा तिला शेड आहे पाय आपलं, तिला गमेला पावडे.
हा बर.
हा तेवढं पावडं गमेला घेऊन ये, मी तोपर्यंत बाईला दुसरं काम लावून देतो, दाखवून देतो तिला कसं करायचं काय.
हा हा दाखवून द्या बर का व्यवस्थित.
हा हा ते नका काळजी करू तुम्ही.
ऐक माणूस जरा आहे ना चावनाटी, हा लक्ष राहू दे.
हा हा
हा जाऊ का मी आता?
तुम्हाला माहिती आहे ना मी किती हुशार आहे.
हम्म
हा हा
हा असं चंचलपणा दाखव बा.
ए भाऊ वय रे दादा, पाऊस येईल.
आयला याचा काय बायको जीव गुतला काय माहिती का अडचण. काम तर पाहिजे, पैसा पाहिजे, पगारही वाढून पाहिजे. हे आईला काय धंदे यांचे काय काही सांगता येत नाही का तो नवऱ्याला तुला? हा
अहो ते लय निर्मळ आहे मनानी, मनानी लय निर्मळ आहे ते.
अगं ते अगं निर्मळ पण त्याचा जीव गुतला ना तो जवळ सारखा.
हा मग ते कसं आता आमचं लग्न झालंय ना नवीन, हा त्याच्यामुळे त्यांना सोडूशी वाटेना ना.
मग याच्या आधी काय करतोय तुम्ही तिकडं लग्न झालं तेव्हा? तुमच्या लग्नाला किती दिवस झाले?
अं, झाले पाच सहा महिने.
मग पाच सहा महिने काहीच झालं नाही तुमचं?
हा
काही झालं नाही. तुम्ही इकडे आले माक माकडायला
अहो ती त्यांची सावतर आई होती ना, ती आम्हाला बोलूनच देत नव्हती.
मग काही मग हे बाई चाल ना तुला दाखवून देतो काम.
काय दाखवून दे. हा हा
चाल बरं. हे बघ, हे आंब्याचे आळे ना आपले, हा हे आळे निंदायचे, हा गबाळ काढायचे.
हा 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 बाजूच.
हा हा
हा हा बरं बरं. ते हा
आता काय टेन्शन, दिवसभर येडच कर येडच कर म्हटलं मी येडं बसतो.
म्हणजे असे किती झाड आहे
असे झाडे म्हणजे इकडून थोडी ताटी आहे आंब्याची.
इडून तिडून?
हा हा तुला दोन चार दिवस पुरवली.
बाबू एवढी झाडं लावेली तुम्ही?
हा मग बाबराव सरपंच म्हटलं तिला बाग आहे किती राहील माहिती ना तुला?
हा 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 मग आता लगेच कामाला बिल गो.
हा लगेच बिल घ्यायचं लगेच, ते ताण नाही.
हा हा बरं बरं. ते अ, सरपंच तुमच्याकडे हे आहे का हो ते गवात काढायला?
बोला काय खुरप?
हा
खुरप आता तिकडे लय मध्ये असेल घरामध्ये, शोधावं लागेल.
हा हा हा
हा तर तुम्ही असं हातानं उपटून पहा ना.
बरं बरं काही नाही, करते मी बरोबर.
हा करा करा.
हा जा तुम्ही आता.
नाही आता मी इकडे थांबत बाई, तुम्ही एकटे तुम्हाला माहित नाही ना.
हा अ, नाही काय नाही काय नाही.
अहो इकडे ना आमच्या मळ्यामध्ये ना इकडं लय जंगल दाट आहे वरतून.
हा नाही काय नाही, तसं मानावर येईल ना तसा.
अहो वाघा बिगाचं भ्या वाटत आहे. तो नवरा आता खत व्हायला बिलगावलाय, तो काल येईल ते काम सोडून? हा मग तो नवरा सारखा तो जवळ विचारणार का?
हा हा नाही त्यांचं काम आवरलं हो.
त्याचं काम संध्याकाळपर्यंत जाईल ते.
हा हा बरं बरं.
हा ते डायरेक्ट संध्याकाळी येतील जेवायला.
हम्म, हम्म. हो काय करू राहिले सरपंच?
म्हणजे
सरपंच तुम्ही काय करू राहिले?
ऐक ऐक ना, गागू नको गागू नको म्हणलं ना, गागू नको.
अहो सोडा ना,
ऐक म्हणलं ना, शांत शांत. हवा आई काय काय नवरा सांगत, काय सांगत तो नवरा, काय सांगत तो नवरा?
मानावऱ्याला सांगल बरं का. हा अहो तुम्ही असे काय करू राहिले?
काय केलं काय केलं मी? फक्त तुला आले हातच पकडले ना. हा अगं ऐक मग ऐक तर खरी, ऐक म्हणलं तुला.
अहो सोडा हो, सोडा म्हणले.
हे सोडणार ना तुला एक सांगतो.
या बस सरपंच सो.
हे बाय अरे तोंड गागू नको, गाग गागू नको, गाग गागू नको, गागू नको.
अ ऐकलं का? ओ ओ अहो, ऐकलं की? ओ, ऐकलं की?
ए, ए, बाब्या काय रे सरपंच, हा
ओ, ये.
काय
काय झालं काय झालं?
अहो त्याने
तू काय आला इकडं?
अ, काल आला.
हा
अरे तू एवढा नीच माणूस पाहिला नाही.
अरे तिला देता ये ना देता.
अरे निंत ना तुला माय बायको पुरा ना. अरे का
ओ या सरपंचाची नजर लय वाईट आहे, याच्या आपल्याला चाळीसही नको आणि याचा एक रुपया नको. पहिलं तुम्ही चला चला पहिलं पहिलं चला. तू अहो त्यांनी मला डायरेक्ट हात धरला, तोंड दाबून धरलं आणि मला म्हण काहीच बोलू नको आता.
काय केलं त्यानं?
भाऊ बाबा मला पैसा द्यायचा बरोबर ना? तुला वीस हजार द्यायचा आहे, तिला पंचवीस हजार महिना द्यायचा बरोबर?
ए बाबूराव, तो पैशाला काली लाव तिकडं.
हा म्हणजे
हा अरे तू डायरेक्ट मा बायकोचा तू तोंड दाबितो काय? हा कवली मारितो काय? याच्यात मुळे तो का माणसं टिकती नाही रे.
तुमची हिंमत कश काय झाली मा अंगाला हात लावायची? हा
अरे हा
ए बाय तुम्हाला मी बोलू चालू सांगेल होतं.
कश काय झाली हिंमत?
या
काय सांगेल होतं काय सांगेल होतं?
आई काय तुला तुला पंचवीस हजार महिना बरोबर?
हा
तू म्हणले मानावर की पाच वाढवा, किती झाले वीस हजार.
मग तू काय पैशाच्या मोबदल्यामध्ये काय इज्जत घेऊन राहिला का?
हा पैशाच्या बाबतले तुला नेमता येईना नेमता.
हा मग काय निंदा येईना म्हणजे?
हा मग तुम्हाला का फुकट पगार देऊ का मी?
म्हणजे तू काय
नीन
हा हा
निंदायला शिकित होता काय मला?
काही नको, हा चांगला नाही, तुला मी मधीच बोललो.
हा
अ चला चला आपल्याला राहायचं नाही इकडं,
चला चला.
मला हा
अशा घाणेरड्या माणसापाशी नाही राहायचं. चला चला.
अरे थांब थांब, तो आहे ना आता बोंबता, तो भाऊ बंधांना सांगून देतो, थांब.
हा, जाय काय करायचं कर जाय.
अरे काय कर पाहू ना पुढं काय करतो.
जातो का तू?
किती घाणेरडा माणूस आहे, याच्यामुळे याच्याकडे कोणी माणसं टिकती
काय
ए जाय का जाय निघ.
नाही. हा
येणारही नाही.
हा जाय निघ.
पाहिलं का लोक मजबुरीचा असा फायदा घेत्या.
चल.
मला पोट भरायला निघालो आम्ही, आम्हाला काढून दिलं घरातून. तुम्ही त्या गुणाचे म्हणून दिलं काढून तुम्हाला. बाई एकदम भारी होती आणि बाई ना अशी भारी होती ना, एकदम मोसममध्ये आणली होती हातामध्ये. पण त्या आईला तिचा हात धरला तोंड दाबलं ना, तिचा नवरा लगेच पळत आला तिकडून. बा तेवढंच जर तिचा नवरा नसताना आला ना तर बाईचं कामच झालं असतं. पण आपल्याला सुद्धा बाबराव सरपंच म्हणते, सोडणार नाही कुठे भेटली तरी. हा मला बाबराव सरपंच म्हणते.